छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया मराठी बोधकथा lakudtodyachi gosht. कथेला सुरुवात करूया. एक रामपूर नावाचे गाव होते. गावात एक लाकूडतोड्या राहत होता. तो जंगलातून रोज लाकडे कापून आणायचा आणि ते लाकडे विकून आपले पोट भरायचा. एके दिवशी काय झाले, तो लाकडे कापायला गेला. तो त्या झाडाचे लाकूड कापत होता. ते झाड नेमके होते नदीच्या काठी. लाकूड कापता कापता त्याची कुऱ्हाड नदीच्या पाण्यात जाऊन पडते. तो फार गरीब असतो, त्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुऱ्हाड घेण्यासाठी पैसे देखील नसतात. तो लाकूडतोड्या मोठमोठ्याने रडू लागतो. त्याच्या रडण्याचा आवाज ऐकून त्या नदीतून एक देवी प्रकट झाली आणि त्याला रडण्याचे कारण विचारते. तेव्हा तो घडलेला सर्व प्रकार सांगतो आणि माझी कुऱ्हाड मला परत द्यावी अशी विनंती करतो. देवी नदीत जाते आणि त्याच्यासाठी सोन्याची कुऱ्हाड आणते आणि ही घे तुझी कुऱ्हाड असे म्हणते. यावर लाकूडतोड्या म्हणतो, ही कुऱ्हाड माझी नाही, मला माझीच कुऱ्हाड आणून द्या असे म्हणतो. देवी पुन्हा पाण्यात जाते आणि त्याच्यासाठी चांदीची कुऱ्हाड घेऊन येते. ही घे बाळ तुझी कुऱ्हाड असे म्हणते. पण यावेळी देखील तो नकार देतो, ही माझी कुऱ्हाड नाही. नंतर देवी पुन्हा पाण्यात जाते व त्याला त्याचीच कुऱ्हाड आणून देते. त्या कुऱ्हाडीला बघून लाकूडतोड्या खूप आनंदित होतो व देवीकडून आपली कुऱ्हाड घेतो आणि देवीचे आभार मानतो. लाकूडतोड्या खरे बोलला, त्यामुळे देवी त्याच्यावर प्रसन्न होते. लाकूडतोड्याला सोन्याची व चांदीची कुऱ्हाड बक्षीस देते. लाकूडतोड्या प्रामाणिक असल्यामुळे हे बक्षीस मिळते. पुढे तो आयुष्यात फार आनंदित राहू लागतो. या कथेतील तात्पर्य बघूया. नेहमी खरे बोलावे, त्याचे फळ तुम्हाला मिळेलच. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.